निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Beed जिल्हा पुन्हा एकदा हादरलाय. एका सरपंचानंच बेकायदेशीर जमाव जमवून एका वकील महिलेला जबर मारहाण केली आहे. त्यामुळे बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलाय. अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेला सरपंच व त्याच्या साथीदारानं केलेल्या मारहाणीत महिला जबर जखमी झाली आहे. या प्रकरणातील आरोपींना अटक करून कडक शासन करावं, तसेच कर्तव्यात कसूर करणारे पोलीस देखील निलंबित करावे, सरपंचाला पदावरून हटवावं आणि पक्षातून देखील हाकलून द्यावं अशी मागणी आता पीडित वकील तरुणीनं केली आहे. अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेला सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांकडून शेतात रिंगण करून काठ्या आणि जेसीबी पाईपनं जबर मारहाण करण्यात आली. वकील महिलेला मायग्रेनचा त्रास होता. गावातील ध्वनी प्रदूषणामुळे मायग्रेनचा त्रास होत असल्यानं आवाज कमी करावा, लाऊडस्पीकर लावू नयेत, घरापुढील पिठाच्या गिरण्या काढाव्यात याबाबत कार्यालयीन तक्रारी या महिलेनं दिल्या होत्या. यात महिला बेशुद्ध पडल्यानंतर दवाखान्यातूनही एका रात्रीतून उपचार करून घरी पाठवलं गेलं. त्यामुळं पुन्हा एकदा सामाजिक क्षेत्रातून बीडच्या शासकीय कार्यप्रणालीवर असंतोष निर्माण होतो आहे. सामाजिक कार्यकर्त्या तथा निर्धार सामाजिक सेवाभावी संस्थेच्या सत्यभामा सौंदरमाल यांनी या घटनेसंदर्भात तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. सदर पीडित तरुणीची भेट घेऊन त्यांनी या महिलेच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचं आमच्याशी बोलताना सांगितलंय. अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेला सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांकडून शेतात रिंगण करून काठे आणि जेसीबी पाईपने जबर मारहाण झाली आहे. यात महिला बेशुद्ध पडल्यानंतर देखील दवाखान्यातूनही एका रात्रीत उपचार करून घरी पाठवलं गेलं. सरपंच आणि इतर 10 पुरुषांनी मिळून एका वकील असलेल्या स्त्रीला मारहाण करणं कितपत योग्य आहे? गावात सरपंचाचा कारभार कसा असेल? कोणत्या पक्षाचा हा सरपंच आहे? असा संतप्त सवाल जितेंद्र आव्हाड यांनी एक्सवर पोस्ट करत विचारला आहे. त्यामुळे या प्रकरणी नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. Rajsatta News वृत्तसंकलन विभाग, बीड. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहाता. Mobile number 8208423324.